सरत्या वर्षाच्या रविवारी जोतिबा डोंगर गर्दीने फुलला. सरत्या वर्षाच्या रविवारी जोतिबा दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. सलग पडलेल्या सुट्टी, मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या रविवारमुळे भाविक व पर्यटकांनी आज जोतिबा डोंगरावर गर्दीने फुलून गेला होता. दर्शन रांगेचे नेटकं नियोजनामुळे भाविकांना सुलभ दर्शनाचा लाभ झाला.
जोतिबा डोंगरावर वर्षाच्या शेवटच्या रविवारी दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. सलग पडलेल्या नाताळ सुट्टीमुळे भाविक व पर्यटकांची मोठी गर्दी झाली होती. मंदिराबाहेर लांबच लांब दर्शन रांगा लागल्या होत्या. अभिषेक विधीवेळी होणारा गोंधळ दर्शन रांगेच्या नेटक्या नियोजनामुळे थांबला. केदारलिंग देवस्थान समितीचे प्रभारी धैर्यशील तिवले स्वतः हजर राहून दर्शन रांगेचं नियोजन केलं. सकाळी 8 ते 9 आणि दुपारी 3 ते 4 या अभिषेक विधीच्या वेळी दर्शन रांग थांबवून अभिषेक विधी सुव्यवस्थित पार पडली. मंदिरामध्ये रविवारी निमित्त दुपारती सोहळा संपन्न झाला. वाहन पार्किंगवर गाड्यांची रेलचेल होती. मंदिर मार्ग गर्दीने फुलून गेला होता. मुखदर्शनासाठीही रांग लागली होती. पूजेचे साहित्य, मेवा, मिठाई, शीतपेय, खेळणीची विक्री मोठ्या प्रमाणात झाली. प्रवासी कर नाक्यावर वाहनांची मोठी वर्दळ होती. मंदिर प्रवेश व बाहेर एकाच दरवाजातून केला जात होता. एकाच दरवाजावर गर्दीमुळे झुंबड उडत होती. मंदिर प्रवेशासाठी एकेरी मार्ग करण्याची मागणी होत होती. दर्शन रांग व्यवस्थेसाठी पोलीस, देवस्थान समिती, पुजारी समितीचे कर्मचारी तैनात होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.